हॅलो फ्रेंड, कसं आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. हे आमचे बारकं पिल्लू झाले आमच्या वाघाईला. ही आमच्या गाईला बारकं पिल्लू झालंय. बघा कसं आहे, लयच पळतंय बाबांनो. त्या पाय सोडलेत मी. हे बघा बघा कसलं छान आमच्या वासरा गाईला पिल्लू झालंय. आमचा अण्णा इकडं आलाय बघायला मी काय करते ती. हे बघा, ही बघा, त्याला वाटलं दूध पाजायलाच आली मी, त्याच्यामुळे ती उठून पळालं माझ्या मागं. मी पण जाती पळून आता मग. मला दाखवते कुठल्या गाईला झालंय या पिल्लू. हो का, आमच्या ह्या गाईला एक पिल्लू झालंय. ह्या गाईचं पिल्लू आहे ती. बसली आता खाऊन पाणी पिऊन बसली निवांत. आणि आता ह्या गाईला पिल्लू होणार आहे. गाई दिसते का हो मित्रांनो तुम्हाला? दिसते का हो? हा का ही गाई कशी आहे ही गाई बघा. शिंग तर बघा तिची केवढी मोठी मोठी आहेत, एवढी मोठी शिंग आहेत ना. हिला पण आता परत वासरू होणार आहे एक. गावरान गाई, गावरान खिल्लार. बघा लय गरीब आहे ही, काहीच नाही करत ही. खिल्लार गाय, खिल्लार. बघा. अजून हिला टाइम आहे थोडासा, पण येईल आता एवढ्या ह्याच्यातच, महिना पंधरा दिवसात येईलच. नाही का कशी करती, दुसऱ्या गायांच्या पुढे जाऊन उभा राहती येडी. त्या बाकीच्या गाया बसल्यात, सगळ्या एका अंगावर बसल्यात. म्हणतात ना एका अंगावर बसल्यावर चांगलं असतं. हे बघा.
मारू नको ग मला, मारू नको ग. हो, तिला खाजवलं बरं वाटतंय जरा. तिचं डोकं खाजवलं बरं वाटतंय, डोकं खाजवलं.